तुम्ही बघताय, इथे मी आता जवळ आलो तर माझ्या मागे जर बघितलं तर कोराई माता जी कोराई देवी या गडावरती आहे. आणि या कोराई मातेचा जो उत्सव आहे तो जेव्हा यांचा यात्रा असते त्यावेळेस त्या किल्ल्यावरती कोराई माताची यात्रा केली जाते. इथे झेंडा लावला शिवाजी महाराजांचा आणि इकडे ही कोराई मातेचं मंदिर आहे. ते लिहिलंय कोराई माता. हे तुळशीचं वृंदावन. इथे एक दीपस्तंभ आहे. हा बहुतेक यात्रेच्या वेळेस तिथे दिवे लावले जात असतील. माझ्या मागे कोराई माताचं.